आणि या योजनेचे पार्लमेंटरी कमिटीचे चेअरमन डॉक्टर किरीट सोमय्याजी होते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम यांच्या गाईडलाईन कमिटीच्या माध्यमातून ही योजना अप्रूव्ह झाली आणि पूर्ण देशभर खूप उत्तम पद्धतीने ही स्किल इंडिया उपक्रम राबवला जातो आणि ही जनशिक्षण संस्थान योजना राबवली जाते. तर आमच्या प्रेरणास्थान डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या वीस वर्षामध्ये पंच्याहत्तर हजार लोकांनी व्यवसाय प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. जनशिक्षणला राष्ट्रीय पुरस्कार दोन मिळालेले आहेत आणि त्या इतर कौशल्याचार्य पुरस्कार आणि असे पाच पुरस्कार आणि देशात टॉप पाच जनशिक्षणमध्ये Jan Shikshan Sansthan येतं. याचं सगळं श्रेय डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम यांना जातं. आणि ही भव्य दिव्य इमारत तुम्ही बघताय, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांच्या प्रयत्नाखाली ही देशातली सगळ्यात उत्कृष्ट व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सुरू झालं, अशा आमच्या प्रेरणास्थान डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया त्यांच्यासाठी. त्यांचा विशेष परिचय करून द्यायचा झाला तर थोर समाजसेवक ओक सर आपल्याला माहिती असतील रेवदंड्याचे, की जे ज्यांनी आजपर्यंत कधीही पैसे न घेता अनेक लोकांचे उपचार केले, त्यांच्या त्या कन्या असून थोर समाजसेवक, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर किरीट सोमय्याजी यांच्या त्या पत्नी देखील आहेत. एवढाच त्यांचा परिचय नसून डॉक्टर मेधा सोमय्या मॅडम या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्समध्ये चेअर प्रोफेसर होत्या. म्हणजे ज्या युनिव्हर्सिटीमध्ये जगभरातून लोक अभ्यास करायला येतात तिथे मॅडम मार्गदर्शन करण्यासाठी असायच्या. तीसच्या त्या त्या विभागाच्या प्रमुख होत्या. आणि कौशल्य विकास मंत्रालयाचं जे जनशिक्षण आणि कौशल्य विकास मंत्रालयातील काही गोष्टी आहेत त्याच्या त्या प्रमुख पण आहेत. आणि आता नवीन युनिव्हर्सिटी तुम्ही ऐकत असाल कौशल्य विकास विद्यापीठ, त्या विद्यापीठामध्ये देखील मॅडम महत्त्वाच्या पदावरती विराजमान आहेत. त्या शिक्षिका देखील आहेत. म्हणजे रुईया कॉलेजमध्ये त्या मार्गदर्शक आपल्यापेक्षा मोठमोठ्या मुलांना त्या मार्गदर्शन करत होत्या. तर अशा व्यक्तीचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायला मिळणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. मी आपल्या या विश्वकर्मा योजनेच्या प्रशिक्षिका मॅडम वृषाली मॅडम यांना.